साहेब, हा मतदारसंघ पलूस आणि कडेगाव विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघाचा इतिहास अगोदरच्या राजारामभाऊ गरुड असतील, या सर्वांनी आपल्या मनोगतामध्ये या ठिकाणी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता या मतदारसंघातील ज्या पद्धतीनं प्रगती होणं अपेक्षित होतं, या मतदारसंघाचा कायापलट होण्याची आवश्यकता होती, त्या पद्धतीने ह्या मतदारसंघाचा विकास झाला नाही. आज ज्या कडेगाव आणि कडेगाव तालुक्यामध्ये आपण हा कार्यक्रम करतोय, या तालुक्याचा इतिहास असा आहे, या तालुक्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ होता, प्यायला पाणी नव्हतं, शेतीला पाणी नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये कैलासवासी संपतराव देशमुख अण्णांना जनतेनं अपक्ष उभा केलं आणि पंच्याण्णवला आमदार केलं. ज्यावेळी पंच्याण्णवला आमदार झाले त्यावेळी साहेब खऱ्या अर्थानं महायुतीचं सरकार, शिवशाहीचं सरकार राज्यामध्ये आलं. त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन संपतराव देशमुख अण्णांनी राज्यातले बेचाळीस त्रेचाळीस अपक्ष आमदार एकत्र केले आणि राज्यामध्ये शिवशाहीचं सरकार आलं. आणि म्हणून विशेषतः या सरकारला पाठिंबा देत असताना एकच भूमिका घेतली, ज्या तमाम जनता मतदार बंधू भगिनींनी विधानसभेमध्ये मला काम करायची संधी दिली त्याच्याप्रती या दुष्काळात तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम करण्याचा शब्द मी या ठिकाणी दिला आहे. ते जोपर्यंत तुम्ही काम करताय तोपर्यंत आमचा बिनशर्त पाठिंबा, अशा पद्धतीचा पाठिंबा दिला. आणि खऱ्या अर्थानं आज या तालुक्यामध्ये शेतीचं पाणी बांधापर्यंत आलं, शेतकऱ्यांची प्रगती होताना आम्ही पाहतोय. आज या मतदारसंघामध्ये साहेब बरेच लोक विशेषतः काँग्रेसचे उमेदवार सांगतायत प्रचंड मोठं काम केलं, आमची तक्रार नाही, तुम्ही ज्या ठिकाणी काम केलं त्या ठिकाणी तुमचं काम मोठंच आहे, पण तुम्ही काम काय केलं? पंच्याण्णवला टेंभू कोणी आणली त्याचे जनक व्हायला निघाला. पंच्याण्णवला खऱ्या अर्थानं टेंभूचं भूमिपूजन मनोहर जोशी साहेब होते, गोपीनाथजी मुंडे साहेब होते, यांच्या सरकारनं अण्णा त्यावेळी आमदार होते, त्यावेळी याचं भूमिपूजन झालं. साहेब त्या योजना त्यावेळी गणपती दूध पेत होता, पण नंतरच्या काळामध्ये ती योजना परवडणार नाही, नंतरच्या काळामध्ये ती योजना पूर्ण होणार नाही असे म्हणणारी मंडळी आता म्हणतात की योजना आम्ही केली. मुद्दा असा आहे साहेब, आता शेतकरी प्रगत झाली, शेतकऱ्यांच्याकडे पैसा आला, प्रगतीमध्ये प्रपंच संसार अत्यंत मजबूत झाला, लोक सक्षम झाली. पण येणाऱ्या काळामध्ये साहेब आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून उभा राहत असताना देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री यांच्या नेतृत्वाखालचं सरकार, राज्यामध्ये खऱ्या अर्थानं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपण समोर जातोय. आपला कार्यक्रम एक आहे, मतदारसंघामध्ये पलूस असेल, कडेगाव असेल, या दोन्ही तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं विकासाचा बॅकलॉग राहिला आहे, तो पूर्ण करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आजच्या निवडणुकीला पण काय लोक या ठिकाणी नोकरीचे आमिष दाखवत आहेत. आपला त्या त्या आमिष दाखवणाऱ्या प्रत्येक माझ्या तरुण सहकार्याला या ठिकाणी खात्री द्यायची आहे की अजिबात तुम्ही डळमळून जाऊ नका. येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्ही स्वतः नोकरीच काय पण पाच दहा जणांना नोकरी देणारा तरुण घडवण्याची भूमिका आपल्याला घ्यायची आहे.
आजपर्यंत या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी जनतेला, स्वाभिमानी तरुणाला लाचार बनवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना उद्याच्या वीस तारखेला जाब विचारायचा आणि त्या ठिकाणी घरात बसवायची वेळ आलेली आहे. टेंभूचं काम अण्णांनी केलं. त्याच्यानंतर साहेब शहाण्णवला स्वर्गीय अण्णा येथून गेले, पोटनिवडणूक लागली, पृथ्वीबाबांना या ठिकाणी आमदार म्हणून निवडून दिलं. साहेब ज्या ताकारीचं भांडवल करतायत, ज्या टेंभूचं भांडवल करतायत, ती त्यावेळी एक वर्ष सरकार अगोदर गेलं आणि नंतर इलेक्शन अगोदर इलेक्शन लागलं. साहेब त्या काळामध्ये या दोन्ही योजनेचं काम पूर्ततेकडे गेलं, प्रचंड काम मोठं झालं. जे आज म्हणत होते योजना होणार नाही, त्यानंतर साहेब हेच सांगत होते की योजने की योजना आम्हाला परवडणार नाही, ही योजना परवडणार नाही म्हणणाऱ्यांना देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी उत्तर दिलं, मायबाप सरकार म्हणून शेतकऱ्याच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिली. पृथ्वीराज बाबांनी त्या ठिकाणी विनंती केली आणि सरकारनं निर्णय घेतला, शेतकऱ्यांनो तुम्ही फक्त एकोणीस टक्के पाणीपट्टी भरा, एक्क्याऐंशी टक्के सरकार पाणीपट्टी भरतंय. हे हे सरकारनं काम केलं. आज शेती पंपाचे वीज माफ केलं, विविध योजना आपल्या या ठिकाणी आणल्या. सगळ्या योजनेचा या ठिकाणी मी उल्लेख करत नाही, पण मला एक सांगायचं आहे, या योजनेच्या पलीकडे जाऊन आपल्याला आपला तरुण घडवायचा आहे, आपल्याला आपल्या कुटुंबातली माणसं उभा करायची आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला ही निवडणूक लय महत्त्वाची आहे. उद्याच्या वीस तारखेला बऱ्याच विषयाला मुद्द्याला आपल्याला हात घालता येईल, पण मला एवढं सांगायचं आहे, जी मंडळी व्यासपीठावर व्यासपीठावर आमच्या टीका करतायत त्या काँग्रेसवाल्यांना एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला काय योजना सुचल्या नाहीत, तुम्ही का पाणी आणू शकला नाही, तुम्ही का शेतकऱ्याला मदत करू शकला नाही, याचं उत्तर द्या. तुम्ही केलं त्याचं भांडवल सांगायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही जेवढं टीका टिप्पणी कराल तेवढी चिरफाड करायची ताकद आमच्यामध्ये, आम्ही आमच्या संस्काराप्रमाणे राहतो. साहेब या मतदारसंघामध्ये स्वर्गीय अण्णा गेल्यानंतर पृथ्वीराज बाबा या ठिकाणी उमेदवार म्हणून पुढे गेले. साहेब बरेच तिसऱ्या दिवशी बऱ्याच जणांनी मोठी मोठी भाषणं केली, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. साहेब इथं पोटनिवडणूक लावली गेली, कदम साहेब स्वतः उमेदवार म्हणून उभा राहिले, ताकदीनं आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात अश्रू आले, पण माणसं न डगमगता पृथ्वीराज बाबांना त्या ठिकाणी आमदार म्हणून परत निवडून दिलं. कारण ह्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्रामध्ये विधिलिखित आहे, ज्या व्यक्तीला पाच वर्षासाठी काम करायची संधी दिली त्याच्याच कुटुंबानं पाच वर्ष काम केलं पाहिजे. योगायोग साहेब नंतर आला, कदम साहेबांचं निधन झालं, तीच वेळ परत ह्या मतदारसंघात आली. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी उमेदवारी अर्ज भरला होता. साहेब आपल्या नेत्यांशी आम्ही विनंती केली आणि सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा आहे, दिले असेल आपण त्यांना तर ह्या ठिकाणी निवडणूक न लढवता आपण त्या ठिकाणी शांत राहण्याची भूमिका घेऊ. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं, नेत्यांनी मान्य केलं आणि ती निवडणूक आम्ही लढवायची नाही अशी भूमिका घेतली. हा साहेब आमच्या आणि त्यांच्यातला फरक आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा जाब विचारायची या ठिकाणी संधी आली. काही गोष्टीमध्ये टीका टिप्पणी करतात, जरूर आम्ही फाटके आहोत, पण आमच्या एवढा नेटका तुम्हाला माणूस बघायला मिळणार नाही.
तुमच्याकडे प्रचंड आहे, आमच्या काय उपयोगाचा आहे? मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्या ज्या योजना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळत आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सरकारच्या माध्यमातून मिळत आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला किमान पाच वर्षात दीड लाख रुपये मिळणार आहेत. उद्याच्या मतासाठी चिरीमिरी कोणतरी येईल, त्याला सांगा माझ्या हक्काचा, माझ्या घामाचा पैसा सरकार मला देतंय, तुझा पैसा तुझ्या घरात ठेव. कुणाला पैशाची आणि असणाऱ्या भांडवलाची जर त्या ठिकाणी काही वेगळी पद्धतीची काही अवस्था असेल तर त्याला जागा दाखवण्याची उद्याची वीस तारीख वेळ आहे. आपल्या सगळ्यांचा आग्रह होता आपण निवडणूक लढवली पाहिजे. एकोणीसला निवडणूक आपण लढवली नाही. भारतीय जनता पार्टीचं तिकीट शिवसेनेला गेलं. साहेब, आम्ही पक्षाच्या नेतृत्वाला सांगितलं की भारतीय जनता पार्टी सोडून आम्ही काही करणार नाही, नाहीतर आम्हालाही आजही दानवे साहेबांच्या कन्या शिवसेनेत जाऊन उभा राहिल्या, आम्ही त्यावेळी आम्हालाही उभा राहता आलं असतं, पण आम्ही पक्षाच्या प्रती त्या ठिकाणी थांबलो, त्यावेळी आम्हाला शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी आला. आज दोन हजार चोवीसला संग्राम संपतराव देशमुख भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे, आता येणाऱ्या वीस तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा. उद्यापासून वेगवेगळ्या मार्गाने ही निवडणूक केली जाईल, ज्याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना आहे. बिलकुल डगमगू नका. मी तुम्हाला खात्री देतो, ज्या एम I D सीची आपण चर्चा करतो, ज्या एम I D सीचे बोंबाळवाडीमध्ये एम I D साहेब, एवढीच आम्हाला विनंती आहे, मायबाप सरकारनं, केंद्रानं आम्हाला किमान पाच हजार कोटीचा मदर युनिट मल्टीनॅशनल कंपनी आमच्या तालुक्यात आली पाहिजे. पलूस तालुक्यामध्ये एक कंपनी द्या. का विशेषतः आमच्या असणाऱ्या तरुण वर्गाची इच्छा आहे, त्यांना उद्योगपती बनवण्याचा प्रयत्न आपल्याला साहेब करायचा आहे. मी तुम्हाला सांगतो, जो पुण्याला नोकरीची ऑर्डर देतोय ना साहेब, त्याला पण इथं आम्ही नोकरी देऊ, अशा परिस्थिती या ठिकाणी करू. आज आपल्याला एवढीच विनंती आहे, उद्याच्या वीस तारखेला आता मी उमेदवारी केल्या, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला उमेदवारी दिल्या. आपण आजपर्यंत तीन निवडणुका पृथ्वीराज बाबांनी लढवल्या. विधानसभेची निवडणूक किती असते आपल्याला सगळ्याला कल्पना आहे. ह्या निवडणुकीची चेष्टा होता कामा नये. कसल्याही परिस्थितीत ताकदीनं स्वर्गीय अण्णा असतील, पृथ्वीराज बाबा असतील, यांचा आणि तुमच्या आमचा असणारा स्वप्न साकार करायची वेळ उद्याच्या वीस तारखेला आलेली आहे. तुम्ही कमळ या चिन्हापुढचं बटन दाबून मला आशीर्वाद रूपे या ठिकाणी मतदान करा, एवढीच विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. अजूनही थोडे आहे बाकी.